नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. निरभ्र आकाशासह लख ऊन, पंचगंगेची पाणी पातळी आली साडेबावीस फुटावर. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात दोन पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद. अठरा बंधारे अजूनही पाण्याखाली. शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा या मागणीसाठी सर्वपक्षीय कृती समितीचं श्री अंबाबाई देवीला साकडं. Kolhapur सांगली जिल्ह्यातून जाणारा महामार्ग रद्द होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार. शक्तीपीठ महामार्ग Kolhapur जिल्ह्याच्या विकासाला पूरक, राजकीय भूमिकेतून विकासाला विरोध नको, आमदार राजेश क्षीरसागर यांचं आवाहन. मुंबईत झाली महामार्गाबद्दल बैठक. तीन आठवड्याच्या तेजीला लागला ब्रेक. सेन्सेक्स सहाशे एकोणनव्वद पूर्णांक एक्क्याऐंशी अंकांनी घसरला आणि ब्याऐंशी हजार पाचशेवर आला, तर निफ्टी दोनशे पाच अंकांनी खाली येऊन पंचवीस हजार एकशे एकोणपन्नासवर स्थिरावला. आणि जयसिंगपुरातील घर फोडून लाखोंचे दागिने आणि रोकड चोरलेल्या राजू महादेपल्ली या घरफोड्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. अवघ्या बारा तासात घरफोडीचा गुन्हा उघडकीस.